ते तोंडालाच बांधले बघा कसं आहे का, शंभू नाही पण टोपी घातली, मीच असं सोंडा मोठा. नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये.
नमस्कार.
आज आम्ही एका अं, नाही का अं, नवीन ठिकाणी आलोय.
नवीन ठिकाणी आलो.
नवीन म्हणजे ना याच्यापूर्वी खूप दिवसापूर्वी आलो होतो आम्ही इकडे, आणि दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष झाले, दोन वर्ष तरी.
त्यावेळेस शंभू दिव्या वगैरे नव्हते, म्हणजे होते पण गावी होते. तर आज आज आम्ही आलोय अं, Prati Shirdi शिरगाव.
Shirgaon.
तर हे क्षेत्र आहे, तर या ठिकाणी आलोय. आता बारा वाजत आलेत, पण मंदिर आता मगाशी आलतो त्यावेळेस बंद होतं, पूजा वगैरे चालू होते.
सा- म्हणजे हे चालू आहे नाही का, ते बघा उघडं केलं.
तर आता त्यांनी चालू केले. मंदिराचा परिसर वगैरे खूप छान आहे. तर आपण आता पहिल्यांदा दर्शनाला जाणार आहे. दर्शन घेतल्यानंतर मग आपण बाहेरचा परिसर वगैरे बघू. खूप छान आहे. बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल नाही का, झाडं वगैरे वृक्ष, आणि काम पण चालू आहे नाही का, नवीन रेनोव्हेशन वगैरे काय तर करतात ते मागे आहे. तर आता मंदिर चालू झालंय, आपण बघूयात आता आतमध्ये जाऊन बघूयात.
चला आता आपण आतमध्ये जाऊ.
तर आता तर आरती झाली. आरती म्हणजे महाआरती होती, धूपारती. आणि त्याच्यानंतर आता मग महाप्रसाद असतो. आतमध्ये काय अलाउड नव्हतं नाही का, फोटो वगैरे काढू देत नव्हते काय, त्याच्यामुळे काय काढले नाही.
इथून पण आतमध्ये नाही.
पण इथून पण पुढे काढू देत नाहीत वाटतं. पण आता इथं महाप्रसाद घ्यायचा आहे. आता चाललोय आम्ही आतमध्ये. अं, पन्नास रुपये कुपन आहे. पहिले कमी होतं, आता वाढवलेत बहुतेक. आम्ही महाप्रसाद घेतलाय. त्या आतमध्ये काय एवढं हे नाहीये. बघा महाप्रसाद आहे, आमची महामाया आहे, शंभू. आणि व्यवस्था खूप छान आहे बसायची वगैरे नाही का, असं बसून खायची राजवाडा टाईप खूप छान आहे सगळीकडे. हॅलो. प्रसाद घेऊन झाला आताच महाप्रसाद. आणि तिथं एकदम स्वच्छता वगैरे खूप छान आहे नाही का, असं क्लिनिक टेबल वगैरे असं राजवाड्यासारखं आहे.
मस्त एकदम टेबल खुर्च्या हॉटेल सारखं.
नाव असं दिले राजवाडा, अन्नप्रसाद राजवाडा, असं व्यवस्थित आहे. पण आता काय झालं, एक वाजले एवढे गरम आहे ना, उष्णता भयंकर की बाहेर
आता आपण जाणार आहे बाहेर.
ऊन भरपूर आहे.
फिरू वाटत नाही बाहेर, एवढं गरम होतं. याच्यापूर्वी नाही आता बॅक साईडला तुम्हाला इथं रेनोव्हेशन चालू असेल. इथं गणपतीचं मंदिर होतं, मूर्ती होती छान. तर ते काय हे केले नाही का, आता काहीतरी चालू आहे, हत्ती होत आहे.
हत्ती हत्ती पण होता. आता काम चालू आहे.
इकडं बघा बॅकग्राऊंडला राजवाडा दिसतोय का तुम्हाला? छान असं या ठिकाणी हे महाप्रसाद होता.
मम्मी आज जायचंय जेवणात.
अजून चालूच आहे, बारा ते तीन वाजेपर्यंत चालू असतं. तर बाहेर मंदिरात वगैरे आता अलाउड नसल्यामुळे काही व्हिडिओ काढतात ना, पण बाजूला वगैरे थोडे हिरवळ आहे. पण गरमी एवढी भयंकर आहे ना की जवळ अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असेल, त्यामुळे हैराण
हा बाबा बाबा.
हे मोबाईल पडेल.
झाले नसतात. म्हणलं होतं आज दिवसभर आपण इकडंच असं काहीतरी घालवायचं, पण वैतागलोय आता. बघूयात का अजून काय कुठं आहे का इथं फिरता येते का काय वगैरे बघूया.
फिरता येते का साहेबांच्या मूडवर उन्हाच्या?
आज रविवार आहे, मूड म्हणजे उन्हा होते, ऊन खूप भयंकर आहे.
ऊन भरपूर आहे, उन्हात दम निघत नाही, उभा राहू वाटत नाही.
तर बघूयात आता काय नाही का. आता बाहेर आलोत कारण ऊन एवढं भयंकर आहे ना, ते उन्हामुळे लय त्रास होतोय.
मी तर तोंडालाच बांधले.
ते तोंडालाच बांधले बघा कसं आहे का, शंभू नाही पण टोपी घातली, मीच असं फंडामोठा आहे. कारण ना ऊन एवढं भयंकर आहे त्यामुळे काय मूडच सगळा हाफ झाला. असो, तर इथं पावसाळ्यात वगैरे इकडे ना असे खूप मजा येते नाही का, चांगलं असतं.
पावसाळ्यात पावसाळ्यात फिरायला छान वाटतं. वर इथून.
मला इकडून आहे रस्ता, बोलत बोलत चुकला असता. गाडी लावली आपली तिकडं, गाडी टू व्हीलर लावून. आ, शांत वाटतंय जरा, बरं वाटतंय. छान
मी ओळखते का?
ओळख येते काय?
कसं
सकाळी येताना म्हणलं होतं चला आज दिवसभर निवांत होईल नाही का, नाही आजचा रविवार अ, निवांत जाईल, पण तसं काय झालं नाही.
नाही हो, उन्हाने दमच निघाला.
एक तास झालं की एका तासामध्ये वैतागून गेलो. उन्हा असं भयंकर आहे की बस. तर इथं जे अ, Prati Shirdi Shirgav जे मंदिर आहे ते सोमाटणे फाट्यापासून जवळ आहे. जो जुना मुंबई पुणे हायवे तिथून हार्डली तुम्ही दहा मिनिटांमध्ये पोहोचू शकता इथे टू व्हीलर ना फोर व्हीलर नाही का. तर असो मित्रांनो, भेटत राहू असंच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
आता ओळखू येते.
आता ओळख येते. Thank you, bye.
असंच आमचे व्हिडिओ बघत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.